नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. कांद्याला किफायतशीर दर मिळत नसल्यानं कांदा उत्पादक शेतकरी अक्षरशः जेरीस आले आहेत. केंद्र सरकारच्या धोरण लकव्यानं कांदा उत्पादकांच्या ताटात माती कालवली आहे. त्यातच आता नाफेड आणि एन सी सी एफनं खरेदी केलेल्या कांद्याचे पैसे सहा महिने झाले तरी शेतकऱ्यांना मिळाले नसल्याचं प्रकरण समोर आलंय. यावरूनच केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांना नाशिकचे शेतकरी भेटले. त्यावेळी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी वेळ मारून नेल्याचं पाहायला मिळालं. मग कांदा उत्पादक शेतकरी केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांना नेमकं काय म्हणाले? कृषी मंत्री चौहान यांनी शेतकऱ्यांना काय सांगितलं? कांदा उत्पादक शेतकरी या संदर्भात नेमकं काय सांगतायत? या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण आजच्या the Agrowon show मधून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान दोन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. कृषी मंत्री चौहान यांनी काल म्हणजेच गुरुवारी अहिल्यानगर जिल्ह्यात शेतकऱ्यांशी संवाद साधला. आज म्हणजेच शुक्रवारी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी चौहान यांनी भेट घेत संवाद साधला. यावेळी कृषी मंत्री चौहान यांना शेतकऱ्यांनी मध्येच अडवलं आणि नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीचे पैसे अद्यापही मिळाले नसल्याचं कृषी मंत्र्यांना सांगितलं. शेतकऱ्यांचं निवेदन हातात घेऊन कृषी मंत्री मैं देखता हूं असं म्हणाले. यावेळी नेमकं काय झालं ते तुम्हीच पाहून घ्या.
मामा जी नमस्ते. आपको आपको मिल दिल्ली में आए थे हम प्याज के पैसे के लिए.
अच्छा, वो जो
हाँ हाँ, ओ जो झगड़े में हम हम आटे गए और वो कंपनी वाले के पैसे दो मत दो, पर हमारे किसान का पैसे मिलना चाहिए.
झगड़ा था जो
वो बहुत दिन से वो घूम रहे इधर उधर. ठीक है मामा जी.
तिथेच बाजूला एक शेतकरी महिला सुद्धा उपस्थित होत्या. त्या कांदा उत्पादक होत्या. त्यांनी त्यांची व्यथा कृषी मंत्र्यांसमोर मांडली. पती वारले आहेत, मी एकटीच आहे, कांदा विक्रीचे पैसे सहा महिने झाले परंतु मिळाले नाहीत असं या शेतकरी महिला सांगत होत्या. त्यावर कृषी मंत्र्यांनी शेतकरी महिलेलाही मैं देखता हूं असं म्हणत काढता पाय घेतला.
उसका पति पैसे से गुजर गए. हाँ, हमारा पैसा नाफेड में दिया ना, वो पैसा नहीं मिल रहा.
निकालते निकालते
ठीक है मामा.
त्यानंतर कृषी मंत्री कार्यक्रमासाठी व्यासपीठावर गेले. त्यावेळी एका शेतकऱ्यानं कृषी मंत्र्यांना सांगितलं की कांदा विकून आता सहा महिने झालेत परंतु अद्यापही पैसे मिळाले नाहीत. त्यावर तुम्ही निवेदन दिलं होतं ना, तेच ना असं म्हणत कृषी मंत्री चौहान यांनी ठीक आहे म्हणत विषय गुंडाळून टाकण्याचा प्रयत्न केला. यावेळी नेमकं काय घडलं तेही तुम्ही पाहून घ्या.
प्याज बेच के छह महीने हो गए, हमारा नाफेड का पैसा अभी तक आया नहीं सर.
अभी जो आपने ज्ञापन दिया था
ओ.
आता या सगळ्या प्रकरणावरून कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दुतोंडी भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. कृषी मंत्री प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी बोलताना एक बोलतात आणि व्यासपीठावरून दुसरीच भाषा करतात, अशा प्रकारचा आरोपही शेतकऱ्यांनी केला आहे. सुरुवातीला कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी शेतकऱ्यांशी बोलताना प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक असल्याचं दाखवलं होतं. शेतकरी महिलेच्या खांद्यावर हात ठेवून आधार दिल्याचा आव सुद्धा आणला होता. परंतु व्यासपीठावर गेल्यावर मात्र या विषयाला त्यांनी सोयीस्कर पद्धतीनं गुंडाळून टाकलं.
सहा महिन्यांपूर्वी नाफेड आणि एन सी सी एफला विकलेल्या कांद्याचे पैसे अद्यापही मिळत नसल्याचं शेतकरी सांगतात. त्यावर कृषी मंत्री चव्हाण यांनी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केल्याचं स्पष्ट झालंय. ॲग्रोवनचे प्रतिनिधी मुकुंद पिंगळे यांनी या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नेमकी मागणी काय होती ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी बोलताना शेतकरी काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
सरकारच्या योजनेमध्ये आपण कधी कांद्याची विक्री केली होती?
आता ते पाच महिने झाले आजपर्यंत.
नेमकी काय अडचण आहे पैसे मिळण्यासाठी?
पैसे मिळाले आता त्यांना दिलेले पैसे ते अजून टाकत नाही, ते मिळतच नाही ना.
काय सांगितलं जातं आहे आपल्याला?
आता ते काय सांगतील, आता मिळतील मिळतील पडतील खात्यावर, अजून पडत नाही.
किती पैसे आपले सरकारकडे?
एक लाख साठ हजार.
आपण यापूर्वी पैसे मागण्याचा प्रयत्न केला नाही का?
नाही, दिलेच नाही ना, भेटलेच नाही ना, त्यामुळे ते माझ्या पतींची अशी घटना झाली ना. मग
काय झालं आपल्या घरात?
अटॅक येऊन गेले ना, मग प पैशांच्या पायीच गेले ना.
हे पैशाच्या पायी पती वारले.
जो कांदा खरेदीमध्ये जो गैरव्यवहार असेल तो त्यांना माहिती. आम्हाला फक्त आमचे जे खात्यावर जे पैसे म्हणजे जे आम्ही कांदे दिलेले आहेत ते पैसे आम्हाला मिळावे, हीच आमची मागणी आहे.
वास्तविक केंद्र सरकारच्या ग्राहक संरक्षण विभागाच्या माध्यमातून नाफेड आणि एन सी सी एफ या दोन नोडल एजन्सीच्या माध्यमातून गेल्या सहा महिन्यांपूर्वी तीन लाख टन कांद्याची खरेदी केली गेली. मात्र या खरेदीतील पंचवीस टक्के देयकं म्हणजेच बिल हे अजूनही थकलेले आहेत. त्यामुळं यापूर्वीच शेतकऱ्यांनी थेट दिल्ली गाठली होती. मात्र तीन दिवस थांबूनही दिल्लीत सरकारच्या संबंधित विभागानं या शेतकऱ्यांना दाद दिली नव्हती. त्यातच नाफेड आणि एन सी सी एफ व्यवस्थापकीय संचालकांनी मुद्दा समजून न घेता शेतकऱ्यांना अपमानित केलं होतं. त्यावेळी काही शेतकऱ्यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांची भेट घेतली होती. भेटायला आलेल्या शेतकऱ्यांची विचारपूस करत केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी त्यावेळी केंद्रीय मंत्री जोशी यांना संपर्क साधला. मात्र मंत्री जोशी यांनी खरेदी प्रक्रियेत त्रुटी दाखवून देयकाच्या मुद्द्यावर बोलणं टाळलं होतं. त्यामुळं शेतकरी हिताच्या गप्पा मारणाऱ्या मंत्र्यांचे आणि शासनाच्या जबाबदार अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांप्रती बेगडी प्रेम असल्याचा संताप त्यावेळी सुद्धा शेतकऱ्यांनी व्यक्त केला होता. आताही केंद्रीय कृषी मंत्री महाराष्ट्रात आले. विशेष म्हणजे कांदा उत्पादक जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेल्या नाशिक जिल्ह्यात आले, पण तरीही कृषी मंत्र्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना ठोस उत्तर देण्याऐवजी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि त्यामुळं कृषी मंत्री कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वरवर खुश करून वेळ मारून नेत आहेत असं शेतकरी म्हणतायत. वास्तविक देशात कांद्याची मुबलक उपलब्धता असतानाही आणि बाजारभाव उत्पादन खर्चापेक्षा कमी असतानाच केंद्र सरकारनं नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत तीन लाख टन कांदा खरेदी करून बफर स्टॉक तयार केला, अर्थात संरक्षित साठा. त्यात भर म्हणजे या खरेदीत थेट शेतकऱ्यांकडून कांदा न घेता मध्यस्थ, ठेकेदार आणि खाजगी संस्थांच्या माध्यमातून खरेदी केली गेली. या खरेदीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोपही राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केला आहे. एकूणच काय तर नाफेड आणि एन सी सी एफला कांदा विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचे पैसे मागच्या सहा महिन्यांपासून मिळत नाहीयेत. एक प्रकारे त्यांचे पैसे थकलेले आहेत. त्यावरून केंद्रीय मंत्री मात्र दुतोंडी भूमिका घेऊन वेळ मारून नेत आहेत, शेतकरी मात्र मेटाकुटीला आले आहेत. आता या सगळ्या प्रकाराबद्दल तुमची भूमिका नेमकी काय आहे? केंद्रीय कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्न तरी ऐकून घ्यायला हवा होता, त्याच्यावरती उत्तर तरी द्यायला हवं होतं, परंतु ते काही केलं नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.